नमस्कार. आज ज्येष्ठ शुद्ध एकादशी. आज आपण संत नामदेवांचाच एक अभंग पाहणार आहोत. एक एकादशी होय पंढरीशी, सुकृताच्या राशी ब्रह्मा नेणे. चंद्रभागे तीरी चतुर्भुज नरनारी, विठ्ठल कैवारी उभा असे. परतून येथे न येसी मागुता, आणि का सर्वथा ऐसे नाही. क्षीरसागरीचे जिव्हार, वैकुंठीचे सार, पुंडलिके उपकार केला लोका. नामा म्हणे आम्हा थोर लाभ झाला, तापत्रय गेला पांडुरंगा. वारकरी संप्रदायामध्ये आषाढी आणि कार्तिकी एकादशीला पंढरीचे विठ्ठला इतकेच महात्म्य आहे. तशी प्रत्येक एकादशीला पंढरीचा वास, चंद्रभागे स्नान आणिक दर्शन विठोबाचे हे महत्त्वाचे असते. प्रत्येक वारकऱ्याचे ध्यान पंढरीकडे लागलेले असते. त्याच्या जीवाचे भावबंध त्या पंढरीत गुंतलेले असतात. मग तो पंढरीत प्रवेशतो तेव्हा त्याला तिथे सुखाचा सोहळा अनुभवायला मिळतो. ते त्यांचे सुखाचे निवासस्थानच बनते. तो आपल्या भाग्याची प्रशंसा करीत हे भाग्य जन्मोजन्मी लाभावे असे विठ्ठल चरणी मागतो. एकादशी म्हटले की उपवास आलाच. विठ्ठल विठ्ठल हे नामस्मरण आले. या सर्वांचा अनुभव घेत तो वैकुंठीचे सर्व सुख अनुभवत असतो. हे झाले सामान्य गरीब वारकऱ्याचे. नामदेव महाराजांचाही असा अनुभव आहे. ते तर म्हणतात, पंढरपुरात विठ्ठलाच्या या तीर्थक्षेत्रात एकादशीचे व्रत केले, उपवास केला तर पुण्य लाभणारच. पण ह्या एकादशीमुळे केलेल्या व्रताचे पुण्य इतके की त्याचे वर्णन आणि गणना साक्षात ब्रह्मदेवालाही करता येणार नाही. सुकृताच्या राशी ब्रह्मदेवालाही मोजता येणार नाही. इतके प्रचंड पुण्य मिळते. पुढे नामदेव पंढरीत राहणाऱ्या स्त्री पुरुषांच्या पुण्याईचे वर्णन करून सांगतात की ते इतके भाग्यवान आहेत की प्रत्यक्ष परमात्म्याच्या लाडक्या चंद्रभागेच्या काठी राहिल्याने ते चतुर्भुज अशा विष्णूची रूपेच आहेत. स्वतः विठ्ठल त्यांच्या संरक्षणार्थ तेथे उभा आहे. या पंढरीचे आणखीन एक वैशिष्ट्य नामदेव महाराज सांगतात की येथे दर महिन्याला आले तरी पुनरावृत्ती होत नाही. प्रत्येक वारीच्या वेळी अधिकाधिक पुण्यसंचयच होतो. अन्य कोणत्याही क्षेत्राला हे महात्म्य प्राप्त नाही आहे आणि असे पुण्य देण्याची क्षमताही अन्य क्षेत्रात नाही. येथे क्षीरसागराचा जिव्हाळा तर आहेच, शिवाय वैकुंठाचे सार सर्वस्व आहे. याला कारण या पंढरीमध्ये पुंडलिक महाराजांनी विठ्ठल दारात आले असता माता पित्यांच्या सेवेत असल्याने त्यांना तेथे तिष्ठत उभे केले. त्यांच्या थोर पुण्याईने विठ्ठल 28 युगे झाली तरी पुंडलिकाने टाकलेल्या विटेवरच उभे आहेत.
आम्हा विठ्ठल भक्तांवर त्यांचे अनंत उपकार आहेत. स्वर्गीचा देव चंद्रभागेतीरी पंढरीत आणून उभा केला. विठ्ठलाच्या नित्य होणाऱ्या दर्शनाने आमचे तीन ताप म्हणजे आध्यात्मिक, अधिदैविक आणि अधिभौतिक हे नष्ट झाले. हा आमचा केवढा मोठा लाभ झाला आहे. नामदेव महाराजांनी या अभंगाद्वारे नुसते पंढरीचे महात्म्यच वर्णन केलेले नसून आपण एकादशीचे व्रत करावे, उपवास करावा, चंद्रभागेचे स्नान आणि विठोबाचे दर्शन घ्यावे, हरीचे भजन करावे, परिणामस्वरूप सुकृतांच्या राशी पडतील, तापत्रयापासून मुक्ती मिळेल आणि हा लाभ काही लहान सहान नाही असे ते सूचित करतात. निवृत्तीनाथ म्हणतात, पंढरीचे चोख रुपडे अशेख, भीमातीरी देख पुण्यभूमी. धन्यवाद. मी वाचक पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.